ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मी या माझ्या चॅनलवर आज शहाण्णवा व्हिडिओ करत आहे आणि हा शहाण्णवा व्हिडिओ जो आहे तो आमचे सद्गुरू किती अंतर्यामी आहेत हे सांगण्याचा एक अनुभव मी आपल्याला सांगणार आहे. मांगीलाल शेठ मांगीलाल शेठ मांगीलाल श्री मांग आम्ही त्यांना मांगीलाल सेठ म्हणतो, हा भाग वेगळा, पण त्यांचं पूर्ण नाव मांगीलाल पुखराजजी शेठ असं नाव आहे. आणि ते व्यापारी असल्यामुळे आम्ही त्यांना शेठ म्हणत होतो, पण ते शेठ हे त्यांचं या ठिकाणचं उद्बोधन पण आहे असं माझ्या लक्षात येतं आहे. याचे त्यांनी जो एक लेख लिहिला आहे गुरुगौरविका पुष्प पहिलेमध्ये अशक्य ते शक्य झाले असा एक लेख त्यांनी लिहिलेला आहे. आणि मांगीलाल हे तसे जुने गुरुदेवांचे भक्त आहेत. अनेक वेळा गुरुदेवांनी त्या उरणला मांगीलाल शेठ यांच्या घरी गेलेले आहेत आणि त्यांचे जे काही अनुभव आहेत ते फार हृदयस्पर्शी आहेत, तर ते मी आपल्याला सांगावे असं आहे. त्यांचे दोन तीन अनुभव आहेत आणि ते मी दोन तीन दिवस तुम्हाला दोन तीन व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. श्री मांगीलाल शेठ यांचं मला वाटतं एकोणीसशे अडुसष्ट साली श्री दत्तात्रय जयंतीच्या दिवशी कुकडेवाड्यात त्यांचं सद्गुरूंना त्यांनी प्रथम दर्शन घेतलं आणि त्यांच्या चरणदर्शनाने, तिथे चरणदर्शन म्हटलं आहे काय, तर त्या चरणदर्शनाने ते धन्य झाले. तो दिवस त्यांच्या जीवनात परमभाग्याचा होता असेही त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. मांगीलाल शेठ यांना या गुरुदेवांकडे आल्यानंतर अनेक अडचणीचा सामनाही करावा लागलेला आहे. वास्तविकता मांगीलाल शेठ हे जैन परंपरा पाळत होते त्यांच्या घरात, त्याच्यामुळे त्यांना त्या जैन परंपरेतल्या काही गुरूंचं त्यांनी दर्शन घेतलं होतं, पण त्यांचं तिथे मन रमलं नाही. आणि मग ते शोधत असताना त्यांना या आपल्या गुरुदेवांशी संपर्क आला. माझ्याकडे आमचे नगरचे जे भक्त होते कान्होरे, हे काही काळ उरणला वास्तव्याला होते आणि त्या माध्यमातनं श्री मांगीलाल शेठ हे गुरुदेवांच्या संपर्कात आले आणि त्याच्यानंतर त्यांचं वारंवार नगरला येणं सुरू झालं. आणि नगरला येणं सुरू होत असताना अनेक त्यांना अनुभव आले. ते उरणला राहत होते. उरणला त्यांच्या घराजवळ एक मोठं तळं होतं काय, आणि त्यांच्या दारामध्ये कुत्र्यांना पाणी पिण्यासाठी एक भांडं ठेवलेलं असते. त्या भांड्यात ते पाणी भरून ठेवत असतील आणि जाता येताना जी काही रस्त्यावरची कुत्रे असतील त्यांनाही त्या तोंड पाणी प्यावं असा एक त्यांचा हेतू होता. आणि एक दिवशी मांगीलाल शेठ हे बाहेरून आले आणि बाहेरून आल्यानंतर त्यांनी पाहिलं की एक कुत्रा पाणी प्यायचा प्रयत्न करतोय आणि त्या भांड्यात पाणी नाही. त्यामुळे स्वाभाविकपणे ते घरच्या मंडळींवर थोडे चिडले की तुम्हाला पाणी ठेवता येत नाही का? हे काय म्हणजे साधी गोष्ट आहे की आपण पाणी ठेवावं रोज, जे काय आपण भूतदया दाखवलेली आहे ती सातत्य त्यात असलं पाहिजे असं त्यांना वाटलं आणि बोलले. त्यानंतर त्यांनी हातपाय धुतले आणि जेवायला बसणार होते. तेवढ्या वेळात त्यांच्या घरात शेजारी एक गृहस्थ राहत होते आणि ते काही कारणाने त्या तळ्यावर गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांना मांगीलाल शेठ यांची कन्या नऊ वर्षाची होती, ती ती पाण्यावर तरंगत असताना दिसली. पण ते घाबरून गेले, काय करावं काय नाही त्यांना समजेना. आणि मग ते तिथून ती मंजू हातवारे करून सांगत होती मला बाहेर काढा, आणि हे घाबरले आणि यांच्या तोंडातून मंजू मंजू असे शब्द यायला लागले आणि मंजूला कोण हाक मारते म्हणून बघायला हे बाहेर गेले आणि ते तळं समोरच असल्यामुळे त्यांना ते दृश्य दिसल्यावर ते धावत तिथे गेले आणि त्यांनी आपल्या कन्येला ओढून बाहेर काढलं. ती नऊ वर्षाची होती. या सगळ्या काय पाच दहा मिनटं दहा पंधरा मिनटं झाले असतील या ह्याच्यात पाण्यावर पाण्यात ती गेलेली असून देखील ती तिथं फक्त पाठीमागचा फ्रॉकचा भाग भिजला होता. काय पाठीमागचा फ्रॉकचा भाग भिजला होता. आणि आता या ठिकाणी हे संकटच आहे की नऊ वर्षाची कन्या पाण्यात पडली आहे, तिला पोहता येतं नाही आणि काय होणार. आणि सुदैवाने त्या शेजाऱ्यांना बाहेर पडायची बुद्धी आली, शेजाऱ्यांच्या दृष्टीस पडली, त्यांनी हाक मारली आणि मांगीलाल शेठ हे धावत गेले आणि त्या ठिकाणी ती बाहेर आली. त्यांनी सद्गुरूंचे मनोमन आभार मानले आणि गुरुदेवांची प्रार्थना करून आभार मानले आणि त्यांच्या त्यांच्या व्यवहारात परत ते गेले. काही दिवसांनी ते दर्शनाला गेले नगरला.
आता ज्यावेळेस गुरुदेव गुरुदेवांकडे भक्तमंडळी येत असत आणि गुरुदेवांना त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींची जर माहिती असेल तर गुरुदेव आवर्जून त्या घरातल्या सर्व व्यक्तींची चौकशी करत असत आणि त्यातून ज्या घरात गुरुदेव वास्तव्याला गेलेले आहेत तिथं तर त्यांच्याबद्दल तर बहुतेक माहिती असायचीच त्यांना, त्यामुळे ते आवर्जून ते विचारायचे. आणि या ठिकाणी सगळ्यांची चौकशी केली आणि मांगीलाल शेटनी सांगितलं सगळे ठीक आहेत वगैरे. आता या ठिकाणी मांगीलाल शेट शेटजींना गुरुदेवांनी अचानकपणे विचारलं, का हो आपली मंजू वाचली ना? म्हणजे या ठिकाणी मांगीलाल शेटजींनी गुरुदेवांना या घटनेबद्दल काहीच सांगितलेलं नव्हतं. घटना घडली आणि मनोमन ती मुलगी वाचली प्राणांतिक संकटातनं, त्याचे त्यांनी गुरुदेवांचे आभारही मानले होते. आणि हा जो म्हणजे गुरु आणि शिष्य, गुरु आणि भक्त यांचा एक संवाद कायम चालू असतो. हा संवाद कायम चालू असतो आणि हा संवाद असणं गरजेचं आहे की त्यांनी मनोमन मनोमन प्रार्थना केली होती, मनोमन आभार मानले होते, पण प्रत्यक्षात काय आभार मानले नव्हते, पत्र पाठवलं नव्हतं किंवा प्रत्यक्ष भेटीतही हा विषय निघाल्यानंतरही त्यांनी याचा उल्लेख केला नव्हता. पण मांगीलाल शेठनी मनोमन त्या दिवशी जी प्रार्थना केली ती गुरुदेवांपर्यंत पोहोचलेली होती. किंबहुना किंबहुना मी तर असं म्हणेन की मंजू संकटात सापडली आहे हे गुरुदेवांना आधीच त्यांना कळलं होतं, कारण ती जेव्हा पडली तेव्हा मांगीलाल शेठ तिथं प्रार्थना करायला नव्हते काय. पण हे झाल्यानंतर मांगीलाल शेठ शेठजींनी हे गुरुदेवांना न सांगताही त्यांना कसं कळलं? तर आमचे गुरुदेव हे अंतर्यामी आहेत. भक्ताच्या मनात काय चाललंय हे त्यांना पूर्णपणे कळत होतं. आणि त्या दिवशी त्या मांगीलाल शेठनी सद्गुरू स्वरूपाला जी आभार दर्शक अशी प्रार्थना केली होती ती देखील त्यांच्यापर्यंत पोचली होती. आणि मग गुरुदेवांनी त्यांना विचारलं, आपली मंजू वाचली ना? बघा किती तो आश्वासक शब्द होता. आणि ऐकल्यानंतर मांगीलाल शेठजींना गहिवरून आलं, स्वाभाविक कोणालाही गहिवरून येईल की उरण कुठं, नगर कुठं, पण गुरुदेवांना त्याची बित्तंबात बातमी होती. आणि या ठिकाणी त्यांनी मान्य केलं आहे की मी किती स्वार्थी होतो, मी गुरुदेवांना काही सांगितलंच नाही. अर्थात यात म्हणजे त्यांनी जरी स्वार्थी वगैरे असं म्हटलं असलं तरी तसा भाग नसतो बऱ्याच वेळा की आपण या गोष्टी सामान्यपणे समजतो, या सामान्यपणे समजतो आणि विसरून जातो. त्यात काही आपला दोष आहे असं काही मला वाटत नाही, कारण आपल्या जीवनात अशा अनेक घटना घडतात की ज्यात गुरुदेवांचा हात असतोच, हस्तक्षेप असतोच, पण आपल्याला ते वेळच्या वेळी कळत नाही.
आणि हा आपल्या अज्ञानाचाही भाग असतो. आणि मग मात्र गुरुदेवांकडनं जेव्हा ते परत उरणला आले तेव्हा त्यांनी कन्येला विचारलं, का गं पाण्यात पडल्यावर तुला काय झालं होतं त्या दिवशी? तर मंजूने सांगितलं की मला कोणीतरी दोन्ही हाताने उचलून धरलंय असं त्या ठिकाणी वाटत होतं, उचलून हाताने धरलंय असं वाटत होतं. आणि खरोखरीच मंजू त्या दिवशी पाण्यात पडू नये, एका बाजूचाच फ्रॉक फक्त भिजला होता. म्हणजे त्या पाण्यात पाण्यावर तरंगत हात आले आणि त्या हातांनी त्यांना तिला उचलून घेतलं. थोडाफार फ्रॉक भिजला हा भाग वेगळा आहे काय, पण त्या ठिकाणी किती वेळ ती पाण्यात राहू शकली असती, किती वेळ पाण्यात राहू शकली असती, कितीही वेळ पाण्यात राहू शकली असती, असा हा अनुभव आहे. हे हात कोणाचे होते? तर निश्चितपणे हे गुरुदेवाचे होते. माझे गुरुदेव त्रिकालज्ञ पण आहेत, अंतर्यामी आहेत, संकटमोचक आहेत. पण भक्तांनी केलेली प्रार्थना, मग ती संकटातनं सोडवा असो किंवा संकटातनं वाचल्यानंतर आभारदर्शक प्रार्थना असो, त्यांच्या प्रतिमेपुढे केलेली प्रत्येक प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोचत होती. हा त्याचा उत्तम हा नमुना आहे, उत्तम अनुभव आहे. सद्गुरूंनी आम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे की तुम्हाला नगरला येताना शक्य नसेल तर तुमच्या घरात जी माझी प्रतिमा ठेवली, जे माझं अधिष्ठान ठेवलं आहे त्याच्यापुढे प्रार्थना करा, ती मला निश्चितपणे पोचेल असं गुरुदेवांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचा हा उत्कृष्ट नमुना हा मांगीलाल शेठ यांच्या चिरंजीव मंजूवर जो काही प्रसंग उद्भवला होता त्या प्रसंगातनं आपल्याला लक्षात येतं. म्हणजेच आमचे गुरुदेव हे अंतर्यामी आहेत हे मी वारंवार जे आपल्याला सांगतोय त्याचं हे उदाहरण मी आपल्याला सांगितलं. आपण या उदाहरणावर इथेच थांबूया आज. आणि अजून एक मला एक दोन अनुभव मांगीलाल शेठ यांचे सांगायचे आहेत, ते पुढच्या व्हिडिओत मी कव्हर करणार आहे. तर आपण थांबूया. श्री गुरुदेव दत्त.